नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत नवोदयचं अंकगणित आणि नवोदयच्या अंकगणितामध्ये आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की आपण तिसरा टॉपिक्स बघितलेला आहे अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म, आणि चौथा टॉपिकसुद्धा आपण बघितलेला आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया. आज आपण बघणार आहोत दशांश आणि व्यवहारी अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर. आता बघा, दशांश अपूर्णांक या टॉपिकवरचं बेसिक मी ऑलरेडी घेतलेलं आहे आणि चौथा जो टॉपिक आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, त्याचे सर्व स्वाध्याय आणि उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न हे सुद्धा मी घेतलेलं आहे. त्यांनी जे व्हिडिओ पाहिले नसेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते व्हिडिओ बघून घ्यायचे आहे, कारण त्यांच्या लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. तर आज आपण बघूया पाचवा टॉपिक्स दशांश आणि व्यवहारी अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर. ऑलरेडी मी बेसिक घेतलेला आहे, आता आपण डायरेक्ट स्वाध्यायाकडे येऊया. तर बघा, पहिलं उदाहरण बघूया स्वाध्याय पाच पॉईंट एकमधलं. ऑलरेडी बघा आपण पहिला प्रश्न बघा, याचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे, सरळ सरळ आहे. सतरा छेद एक हजार म्हणजे दशांश अपूर्णांकात किती? सरळ सरळ आहे सतरा छेद एक हजार. ऑलरेडी आपण शिकलो अशा टाईपचे उदाहरणं, बरोबर. सतरा जसा तसा लिहिला. दशा बघा, दशांश चिन्ह किती स्थलांतर द्यावं लागेल, एकावरती किती शून्य आहेत, एक दोन तीन शून्य, म्हणजे जे पण आपलं उत्तर आलं त्याच्यामध्ये दशांश चिन्ह तीन स्थलांतर द्यावं लागेल. हे पहिलं स्थळ, दुसरं स्थळ, तिसरं स्थळ नाही म्हणून शून्य पॉईंट, नंतर त्याच्या अगोदर शून्य, म्हणजे उत्तर किती येईल आपलं शून्य पॉईंट शून्य सतरा. बघा ऑप्शनमध्ये कुठं आहे उत्तर आपलं, बी नंबरचं आहे. ठीक आहे, म्हणजेच आपलं उत्तर किती आलं, बी शून्य पॉईंट शून्य सतरा. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा दुसरा प्रश्न तशा टाईपचा आहे, एक पूर्णांक पाच छेद आठच्या बरोबरीची दशांशातील संख्या कोणती? आता एक पूर्ण संख्या आहे म्हणजे एक नंतर पॉईंट येईल, बरोबर आहे. आता पाच छेद आठ याला दशांश अपूर्णांकामध्ये करण्यासाठी काय करावं लागेल, पाचला आठने भागावं लागेल. आठने पाचला भाग जात नाही, शून्यचा भाग दिला, पाचातून शून्य गेले पाच राहिले, दशांश चिन्ह दिलं, दशांश चिन्ह दिल्यामुळे शून्य येते. आठाने जर पाच पन्नासला भागलं तर किती होतात, आठ सक अठ्ठेचाळीस, किती बाकी राहिले दोन, वीस झाले, बरोबर आहे. परत आठ दुनी सोळा, बाकी किती राहतील चार, चाळीस होतील. परत आठ पंच चाळीस, ठीक आहे, म्हणजे उत्तर किती आलं? शून्य पॉईंट सहाशे पंचवीस. म्हणजे एक पॉईंट हा शून्य आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा एक पॉईंट शून्य अधिक शून्य पॉईंट सहाशे पंचवीस, बरोबर आहे. म्हणजे किती येईल? एक पॉईंट सहाशे पंचवीस, एक पॉईंट सहाशे पंचवीस, एक पॉईंट सहाशे पंचवीस. बघा कुठल्या ऑप्शनमध्ये आहे आपलं एक पॉईंट सहाशे पंचवीस आहे आपलं डीमध्ये. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? डी आलं. समजत आहे? हा एक हा पूर्ण संख्या होते म्हणून एक जसा तसा ठेवला आणि पाचने पाच छेद आठ होतं म्हणून पाचला आठने भागलं तर उत्तर आलं शून्य पॉईंट सहाशे पंचवीस. म्हणजेच एक अधिक शून्य पॉईंट सहाशे पंचवीस किती झालं? एक पॉईंट सहाशे पंचवीस. ही पहिली पद्धत होती. दुसऱ्या पद्धत म्हणजे कशी, थोडासा वेळ लागेल पण करता येईल दुसऱ्या पद्धतीनुसार. बघा दुसऱ्या पद्धतीनुसार कसं करायचं. बघा हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला आपल्याला आधी करावं लागेल साध्या अपूर्णांकामध्ये रूपांतर करावं लागेल. म्हणजेच एक पूर्णांक पाच छेद आठ आहे. साध्या अपूर्णांकामध्ये रूपांतर करण्यासाठी एक गुणिले आठ आणि त्याच्यामध्ये अंश मिळवायचा, म्हणजेच एक गुणिले आठ आणि अंश मिळवला पाच, छेद जसा तसा किती आहे? आठ आहे. आठ एक आठ, आठ आणि पाच किती झाले? तेरा छेद आठ. याला भागा तेरा छेद आठ याचा भागाकार करायचा. <coughs> सॉरी, तेरा छेद आठला भागल्यानंतर कसं होईल? आठ एक आठ, बरोबर आहे. आठ पाच तेरा, पॉईंट दिला पन्नास झाले, आठ सक अठ्ठेचाळीस, दोन बाकी राहिले वीस झाले, आठ दुनी सोळा, चार बाकी राहिले चारच झाले, आठ पंच चाळीस. ठीक आहे, म्हणजे उत्तर किती आलं? एक पॉईंट सहाशे पंचवीस. परत तेच उत्तर येतं आपलं डी नंबरचं. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण दोन्ही पद्धतीनुसार हे सॉल्व करू शकतो. ठीक आहे, तिसरा प्रश्न आपण बघूया. तिसरा प्रश्न आहे, परत हा पण खूप सोपा आहे. काय म्हटलं? शून्य पॉईंट शून्य सातशे पंचवीस या संख्येला सोप्या अंशरूपात लिहिल्यास प्राप्त होईल. ऑलरेडी मी घेतलेला आहे शून्य पॉईंट शून्य सातशे पंचवीस. काय दशांश अपूर्णांकाचं साध्या अपूर्णांकात रूपांतर करणं. तर काय करतो आपण, पॉईंट काढून टाकतो आणि अंक लिहितो. पॉईंट काढल्यामुळे काय भेटेल आपल्याला? सातशे पंचवीस. छेदामध्ये दशांश चिन्ह किती स्थलांतर आहे? एक दोन तीन चार, चार स्थलांतर दशांश चिन्ह आहे, म्हणजे एकावरती चार शून्य द्यावं लागतील.
म्हणजे उत्तर किती आलं? सातशे पंचवीस ते छेद दहा हजार. आता याच्यामध्ये आहे काय उत्तर नाही आहे, म्हणजे सातशे पंचवीसला आणि दहा हजारला कोणत्याही एका संख्येने भाग जातो. तर बघा याला पाचने भाग जातो आणि पंचवीसने पण भाग जातो. तर मी डायरेक्ट पंचवीसने देतो. बघा पंचवीसने जर भाग दिला तर पंचवीस दुनी पन्नास, किती बाकी राहिले बावीस, पंचवीस नम दोनशे पंचवीस, एकोणतीसचा भाग गेला. आणि इथं पंचवीस चोक शंभर शून्य शून्य, वरती काय येऊ राहिले एकोणतीस आणि खाली किती येऊ राहिले चारशे. बघा कोणत्या ऑप्शनमध्ये आहे, एकोणतीस छेद चारशे बीमध्ये आहे. म्हणजे उत्तर किती आलं आपलं एकोणतीस छेद चारशे, ऑप्शन नंबर बी लॉक किया जाए. ठीक आहे, आणखी कसं सॉल्व करता आलं असतं, सातशे पंचवीस छेद दहा हजार आहे, तुम्हाला पंचवीसचा पाढा येत नाही समजा, तर पाचने भागलं असतं, किती आले असते पाच एक पाच, दोन बाकी राहिले, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस. याला भागलं असतं पाच दुनी दहा, शून्य शून्य शून्य, दोन हजार आले असते. आता एकशे पंचेचाळीस छेद दोन हजारला परत पाचने भाग जातो, पाच दोन दहा, पाच नऊ पंचेचाळीस, पाच चौक वीस, पाच शून्य शून्य, परत उत्तर किती आलं असतं एकोणतीस छेद किती आलं असतं चारशे. ठीक आहे, समजून राहिलं काय आहे कन्सेप्ट. ठीक आहे, म्हणजे तुम्ही मोठ्या संख्येने भागा किंवा छोट्या संख्येने भागा, छोट्या संख्येने भागल्यामुळे तुम्हाला जोपर्यंत भाग जात नाही तोपर्यंत काढावं लागेल, आणि मोठ्या संख्येने पण भागल्यामुळे जोपर्यंत तुम्हाला त्या संख्येला भाग जात नाही तोपर्यंत भागावं लागेल. ठीक आहे, उत्तर आपलं सारखंच येईल, म्हणजे सर्वात संक्षिप्त रूप आपल्याला काढावं लागेल. आपलं उत्तर काय आलेलं आहे म्हणजे बी. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न एकशे त्रेपन्न गुणिला पाचशे अपॉन पंचवीस गुणिला शंभर गुणिला चारची किंमत दशमान पद्धतीमध्ये किती आहे? म्हणजे आधी हे सॉल्व करून घ्यावं लागेल. बघा एकशे त्रेपन्न गुणिला पाचशे अपॉनमध्ये आहे पंचवीस गुणिला शंभर गुणिला चार. ठीक आहे, करू सॉल्व करू आपण, काय अडचण नाही. हा झिरो या झिरोसोबत कटला, हा झिरो या झिरोसोबत कटला, पाचने पंचवीसला भागलं, पाच पाच पंचवीसचा भाग गेला. आता वरती बघा एकशे त्रेपन्न राहिले, अपॉनमध्ये पाच गुणिला चार किती झाले वीस, बरोबर आहे, बरोबर. एकशे त्रेपन्न वीसला बघा मी काय लिहितो, दोन गुणिला दहा लिहितो, बरोबर आहे. दहाच्या रूपामध्ये छेद केला कारण दशमान पद्धतीमध्ये पाहिजे, बरोबर आहे. दोन गुणिला दहा केलं, दोन गुणिला दहा केलं तर किती होतात वीस होतात. काही चेंज झालं का नाही. किंवा तुम्ही डायरेक्ट वीसने एकशे त्रेपन्नला भागलं तरी चालते, तुम्हाला दशांश अपूर्णांकमध्ये उत्तर भेटेल. मी आणखी सोपे करण्यासाठी आता दोनने एकशे त्रेपन्नला भागलं तर कितीचा भाग जाईल बघा, दोनने एकशे त्रेपन्नला जर भागलं तर बेसाती चौदा, एक बाकी राहिला, तेरा झाले, बेसक बारा, एक बाकी राहिला, बेपंच दहा, शहात्तर पॉईंट पाच आणि खाली किती उरतील हे दहा, कारण दोनने भागलं या दहाने भागलं का नाही. आता बघा शहात्तर पॉईंट पाच छेदामध्ये दहा, इथं ऑलरेडी दशांश चिन्ह आहे, एकावरती एक शून्य आहे, म्हणजे इथलं एक दशांश चिन्ह आणि इथलं एक, टोटल किती स्थलांतर पॉईंट द्यावं लागेल, दोन स्थलांतर, म्हणजे उत्तर येईल आपलं सात पॉईंट पासष्ट. बघा सात पॉईंट पासष्ट किती नंबरचं उत्तर आहे, सी. ठीक आहे, समजून आलं काय हे शहात्तर पॉईंट पाच पॉईंट काढून टाकला तर किती येतील सातशे पासष्ट. दशांश चिन्ह इथं आहे, ऑलरेडी आहे, बरोबर आहे, म्हणजे एका स्थलांतर ऑलरेडी दशांश चिन्ह आहे आणि खाली एकावरती एक शून्य आहे, म्हणजे टोटल दोन स्थलांतर पॉईंट द्यावं लागेल, म्हणजे उत्तर येईल सात पॉईंट पासष्ट. असं आपलं चौथ्या नंबरचं उत्तर आलं. पाचवा प्रश्न आपण बघूया. पाचवा प्रश्नसुद्धा खूप सोपा आहे. एकसष्ट छेद एकक दशक शतक हजार दस हजार दहा हजार, बरोबर आहे. याला दशमान पद्धतीमध्ये कसं लिहाल याचं उत्तर तुम्हीच सांगायचं आहे, कारण सोपं आहे. एक दोन तीन चार, चार स्थलांतर पॉईंट येईल, म्हणजे शून्य पॉईंट शून्य शून्य एकसष्ट, एवढं सोपं आहे तोंडी. ठीक आहे, उत्तर काय आलं, सी आलं. ठीक आहे, आता ज्यांना हे समजत नसेल याचं बेसिक मी ऑलरेडी घेतलेलं आहे दशांश अपूर्णांकाच्या बेसिक या टॉपिकमध्ये, ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी पहिले आवर्जून तो व्हिडिओ बघून घ्या, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. ठीक आहे, अन्यथा तुम्हाला हे काही समजणार नाही आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. सातवा प्रश्न, शून्य पॉईंट शून्य सात अपॉन शून्य पॉईंट सात अधिक शून्य पॉईंट सात अपॉन शून्य पॉईंट शून्य सातचे उत्तर पुढीलपैकी कोणते? आता बघा इथं काय लक्ष द्या, शून्य पॉईंट शून्य सात अपॉन शून्य पॉईंट सात अधिक शून्य पॉईंट सात अपॉन शून्य पॉईंट शून्य सात असा आहे. आधी काय करतो आपण, पॉईंट काढून टाकतो, इथं सात येईल, खाली सात येईल, इथला पण पॉईंट काढून इथं सात येईल, खाली सात येईल, पहिल्याचं उत्तर येईल एक, दुसऱ्याचं उत्तर येईल एक. आता कुठं पॉईंट द्यायचा आहे, कुठं शून्य द्यायचा आहे. आता वरती बघा हा भाज्य आहे, खाली काय आहे भाजक, हा वरती भाज्य आहे, खाली आहे भाजक. इथं दशांश चिन्ह दोन स्थलांतर आहे आणि खाली एका स्थलांतर आहे. जेव्हा भाज्याची दशांश चिन्हाची संख्या जास्त असते तेव्हा आपण पॉईंट देतो, म्हणजे दोनातून एक गेला किती स्थळाने जास्त आहे, एका स्थलांतर, म्हणजे जे पण उत्तर येईल याचं त्याच्यामध्ये एका स्थलांतर पॉईंट येईल, म्हणजेच आपलं उत्तर काय भेटेल याचं, पहिल्याचं पहिल्याचं उत्तर भेटेल आपलं शून्य पॉईंट एक. आणि दुसऱ्यामध्ये बघा इथं दशांश चिन्ह एका स्थलांतर आहे आणि खाली दोन स्थलांतर आहे, बरोबर आहे. आता खाली दोन स्थलांतर आहे म्हणजे भाजकाची दशांश चिन्ह संख्या जास्त असते तेव्हा आपण काय देतो, शून्य देतो, म्हणजे इथं दोन आणि इथे एक, दोनातून एक गेला किती राहिले एक, म्हणजे आपल्याला जे पण उत्तर येईल त्याच्यामध्ये एका स्थलांतर पॉईंट द्यावा लागेल, म्हणजे शून्य पॉईंट एक अधिक दहा शून्य पॉईंट एक अधिक दहा, दहामध्ये पॉईंट नाही म्हणून शून्य, बरोबर आहे. एकाशे एक पॉईंट दहा, दहा पॉईंट एक उत्तर आलं, दहा पॉईंट एक उत्तर आलं. पण त्यांनी अपूर्णांकामध्ये लिहिलेलं आहे. मग दहा पॉईंट एकला अपूर्णांकामध्ये जर लिहायचं असेल तर पॉईंट काढून टाकला तर किती भेटतील? एकशे एक अपॉनमध्ये दशांश चिन्ह एका स्थलांतर आहे म्हणजे एकावरती एक शून्य म्हणजे एकशे एक छेद दहा. कुठलं उत्तर येत आहे? ऑप्शन नंबर ए लॉक होईल. पहिलं पहिलं उत्तर बरोबर येईल. ठीक आहे, सातवा प्रश्न आपण बघूया. यामधला बघा सोपा आहे. शून्य पॉईंट छत्तीस गुणेला दोन पॉईंट सात गुणेला शून्य पॉईंट शून्य एक अपॉन शून्य पॉईंट शून्य तीन गुणेला शून्य पॉईंट शून्य सहा गुणेला शून्य पॉईंट दोन बरोबर किती? ठीक आहे, हा प्रश्न बघा एकदम सोपी आहे. तर बघा वरती गुणाकार आहे, खाली गुणाकार आहे आणि त्याचा भागाकार आपल्याला करायचा आहे. काय काय करतो आपण गुणाकारामध्ये? पॉईंट काढून टाकतो. पॉईंट काढून टाकल्यामुळे आपल्याला भेटतील छत्तीस गुणेला, इथं पॉईंट काढून टाकल्यामुळे किती भेटतील? सत्तावीस. ठीक आहे, थोडंसं रब करतो, एक चुकलं. इथं पॉईंट काढून टाकल्यामुळे किती भेटतील आपल्याला? सत्तावीस गुणेला इथं पॉईंट काढून टाकल्यामुळे एट अपॉन तीन गुणेला सहा गुणेला दोन, बरोबर आहे. आता हा पहिले भागाकार करून घेऊ. तीनने जर छत्तीसला भागलं तर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. ठीक आहे, परत सत्तावीस आणि सहाला तीनने भाग जातो, तीन दोन्ही सहा, तीन नम सत्तावीस, हे दोन राहिले. दोनने बाराला भागलं तर सहाचा भाग गेला, दोनने सहाला भागलं तर तीनाचा भाग गेला, म्हणजे तीन गुणेला नऊ गुणेला एक, तीन गुणेला नऊ किती झाले? सत्तावीस, सत्तावीस गुणेला एक किती झाला? सत्तावीस, म्हणजे उत्तर येते आपलं सत्तावीस, बरोबर आहे. आता बघा ऑप्शनमध्ये सत्तावीस एच आहे म्हणजे उत्तर आपलं ए आलं, पण आपल्याला बघायचं आहे पॉईंट येते की शून्य येते. ठीक आहे, तर आता पॉईंटचा विचार करू. इथं बघा शून्य पॉईंट छत्तीस आहे म्हणजे इथं दशांश चिन्ह दोन स्थलांतर आहे, प्लस इथं एका स्थलांतर आहे, प्लस इथं दोन स्थलांतर आहे, म्हणजे वरती दशांश चिन्ह दोन अधिक एक तीन, तीन आणि दोन पाच स्थलांतर आहे, बरोबर आहे. खाली बघा इथं दोन, इथं दोन चार, चार आणि एक पाच, दोन अधिक दोन अधिक एक, खाली पण पाच स्थलांतर आहे, म्हणजे वरती पण दशांश चिन्ह पाच स्थलांतर होतं, खाली पण दशांश चिन्ह पाच स्थलांतर होतं. मग आपल्याला माहीत आहे दशांश चिन्ह जर सारखेच असतील, वरती आणि खाली सारखे स्थळं असतील, तेव्हा आपण ना तर पॉईंट देतो ना तर शून्य देतो, म्हणजे उत्तर आलं आपलं सत्तावीस फक्त, म्हणजे हे आलं उत्तर ए. ठीक आहे, आता अशाच टाईपचं दोन उदाहरणं तुम्हाला सॉल्व करायला देतो, त्याची उत्तरं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहेत. ठीक आहे, त्याचे ऑप्शन मी तुम्हाला देत नाही आहे, डायरेक्ट तुम्ही उत्तरं मला काढून सांगायची आहेत. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न देतो मी तुम्हाला. बघा चार पॉईंट दोन गुणेला पाच पॉईंट आठ गुणेला एक पॉईंट दोन भागेला शून्य पॉईंट सात गुणेला दोन पॉईंट आठ गुणिला शून्य पॉईंट सहा. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. दुसरं आहे शून्य पॉईंट पंचवीस गुणिला शून्य पॉईंट अठरा गुणिला शून्य पॉईंट शून्य चोवीस भागेला शून्य पॉईंट पाच गुणिला शून्य पॉईंट नऊ गुणिला शून्य पॉईंट चार. याचं उत्तरसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हे दोन उदाहरणं तुम्हाला सॉल्व करायला देत आहे, त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. जर मी शिकवतो ते जर तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. आणि जे घंटीचं चिन्ह आहे, घंटीचं चिन्ह त्यालासुद्धा प्रेस करायचं आहे, म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर येत जाईल. ठीक आहे, तर पुढे आपण बघणार आहोत स्वाध्याय पाच पॉईंट दोन, तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.